श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ ह्या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण स्वामीविषयी थोडीशी माहिती बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. भगवान श्री विष्णूंनी जगाच्या कल्याणासाठी अनेकदा अवतार धारण केले. त्यातील भगवान श्री दत्तात्रय हा अवतार जगाचे गुरुपद घेऊन अखिल विश्वाला मार्गदर्शन करण्यासाठी घेतला. इसवी सन 1949मध्ये चेलीखेडे ह्या गावात पंजाबमधून प्रकट होऊन भगवान श्री दत्तात्रयाने आगळ्या वेगळ्या बुद्धीला अगम्य असा श्री स्वामी समर्थ हा अवतार धारण केला. 229 वर्ष श्री स्वामी समर्थ महाराज हे अखिल विश्वामध्ये चीन, मलया, सिंगापूर व संपूर्ण भारतभर भ्रमण करीत होते. इसवी सन 1378मध्ये पिठापूर, आंध्र प्रदेश येथे श्रीपाद श्रीवल्लभ हे नवीन नामाभिधान धारण करून सुमारे 150 वर्ष अंधश्रद्धा दूर करून खऱ्या देवाची ओळख करून दिली. इसवी सन 1528मध्ये कारंजा, विदर्भ, महाराष्ट्र येथे श्री नरसिंह सरस्वतीचा अवतार धारण करून सुमारे 100 वर्ष कार्य केले. ह्या काळात औदुंबर, वाडी, गाणगापूर यासारखे महान तीर्थक्षेत्र तयार केली. संपूर्ण भारतभर धर्मजागृती करून हिंदू साम्राज्याची स्थापना केली. इसवी सन 1678मध्ये हा अवतारची सांगता करून पुन्हा मूळ श्री स्वामी समर्थ हा अवतार धारण केला. इसवी सन 1856मध्ये अक्कलकोटमध्ये प्रवेश करून सुमारे 22 वर्ष आगळ्या वेगळ्या पद्धतीने जो जो भेटेल त्याला दुःख मुक्त करून स्वयंभू बनवले. अन्यभावाने चिंता केलेले सर्व प्रकारचे योगक्षेमाची हमी दिली. इसवी सन 1878मध्ये समाधी घेतल्याचे केवळ नाटक करून लौकिकदृष्ट्या देह संपविला. परंतु आपले सदैव तेच कार्य आजही तितक्याच वेगाने किंबहुना त्यापेक्षा सहस्रपटीने वेगाने दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा मार्गातून सुरू आहेत. हा मार्ग गुरुप्रणीत मार्गावर अधिष्ठित आहे. जो भक्त निष्ठाने अहंकार विसरून महाराजांच्या जीवनाचे अधिष्ठान बनवतो त्याला स्वामी सदैव त्याच्या पाठीशी राहतात.
ज्याचे जीवन श्री स्वामी समर्थ हा एक शक्तिमान मंत्र आहे. म्हणून प्रत्येक सेवेकऱ्यांनी नित्य नियम म्हणून रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करावा व श्री स्वामी चरित्र सारामृत ह्या पोथीचे दररोज क्रमांक 3 किंवा 7 अध्याय वाचून पारायण करावे. के विष्णू बळवंत थोरात यांनी इसवी सन 1897 साली ही 21 अध्यायाची पोथी प्रकाशित झाली. इसवी सन 1915 साली, 1968 साली पोथीची आवृत्ती प्रकाशित झाली. त्यात मूळ कोणताही बदल न करता मोरेदादा 1972 साली दिंडोरी प्रणित मार्गावरून हा ग्रंथ प्रकाशित केला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.